Shree swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण आज या व्हिडिओमध्ये श्रावणात कोणते उपाय केल्यानंतर आपण दोषमुक्त होऊ किंवा श्रावणात कोणते उपाय केले पाहिजे ज्याचे फायदे आपल्याला होतील हे आम्ही व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्रावणाची अनेक वैशिष्ट्ये सांगता येतील. याशिवाय महादेव शिवशंकरालाही हा महिना अत्यंत प्रिय असल्याचे सांगितले जाते. अशा श्रावणात कोणकोणत्या सेवा कराव्यात, कोणत्या उपायांनी विशेष लाभ मिळेल ते आपण जाणून घेऊया. नाविन्याची चाहूल म्हणजे श्रावण. श्रावणात आपल्या संस्कृती, परंपरा, सण उत्सव यांची अधि रेलचेल असते. वातावरणात थंडावा आलेला असतो. जिथे पाहावे तिथे धरणी माता नवचैतन्याने न्हावून निघत असते. नदी, नाले, तलाव भरून वाहत असतात. पाण्याची अल्लड धाव मनमोहन टाकणारी असते. प्राणी, पक्षी अवनीच्या या नवरूपामुळे आनंदी झालेले असतात. पावसाच्या शिडकाव्यामुळे हिरवळीची चादर पसरलेली असते. याशिवाय महादेव शिवशंकरालाही हा महिना अत्यंत प्रिय असल्याचे सांगितले जाते. अशाच या श्रावणात कोणकोणत्या सेवा आपण केल्या पाहिजेत जेणेकरून आपल्या आयुष्यात अडचणी, आपल्या व्यवसायात वाढ, घरात आनंदाचे वातावरण पसरेल हे आपण पाहून घेऊया. श्रावणातील विशेष सेवा. संकष्ट चतुर्थीला व्रताचा प्रारंभ करावा. प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिलीच पाहिजे. श्रावण महिन्यात श्री नवनाथ भक्तिसार, सुलभ भागवत, श्री गुरुचरित्र, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र या ग्रंथाचे पारायण करावे. श्रावण मासातील सोमवारी भगवान शंकराची मनोभावे पूजा करावी. बेल तसेच शंकरांना प्रिय अशा वस्तू त्यांना अर्पण कराव्या आणि दानधर्म करावे. यानंतर केवळ पाणी अर्पण केल्याने दोषातून आपण कसे मुक्त होऊ हे पाहूया. शनी दोषापासून मुक्तता होते. या महिन्यात शिवपूजा केल्याने अविवाहित लोकांनाच इच्छित जीवनसाथी प्राप्त होतो. तसेच या महिन्यात सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतात. केवळ पाणी अर्पण करून आपण आपल्या कुंडलीमधील अनेक दोष दूर करू शकतो. पितृदोष निवारण्यासाठी हा महिना खूप महत्त्वाचा आहे. शिवलिंगावर केवळ जल अर्पण केल्यास पितृदोष आणि याशिवाय काळ सर्पदोष यातून सुटका मिळते.
काळसर्प आणि पितृदोष कसा दूर करावा ते पाहूया. या महिन्यात काळसर्पदोष कायद्याने सोडवून अधिक फायदा होतो. त्याच्याबरोबर या महिन्यात केलेल्या गेलेल्या छोट्या उपायाने पितृदोषातून मुक्तता होते. शनिदोष किंवा पितृदोष ग्रस्त असलेल्या व्यक्तीने श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगाला पाणी अर्पण करावे. असे केल्याने महादेव आपल्या भक्तांना भक्तांच्या अशुभ प्रभाव दूर करतात. शिवलिंगाला पाणी अर्पण करताना रुद्राष्टक स्तोत्राचे पठण करावे. श्रावण महिन्यात व्रतवैकल्य करावे आणि मांसाहार पूर्णपणे टाळावा. श्रावणात सोमवारी श्रावणातील शंकराची पूजा व उपासना करण्याची पद्धत आहे. नवविवाहित वधू लग्नानंतर पाच वर्षापर्यंत श्रावणातल्या दर सोमवारी शिवमूठ वाहते. मंगळवार नवविवाहित स्त्रिया श्रावणात दर मंगळवारी शिवमंगळागौरीची पूजा करतात. पहिली पाच वर्ष मंगळागौर केल्यानंतर नंतरच्या एखाद्या वर्षी त्या उद्यापन करतात. बुधवार म्हणजेच बुधाची पूजा. या श्रावणात बुधाचे दोन वेळा राशी परिवर्तन होत आहे. गुरुवार बृहस्पती पूजा, यानंतर शुक्रवार ज्योती देवीचे पूजन, यानंतर शनिवार ब्रह्मचारी किंवा ब्राह्मण यांचे पूजन, रविवार आदित्य रानुबाई पूजन व सूर्यदेवतांचे पूजन. या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला काळसर्पदोष कसा मुक्त होतो किंवा श्रावणात आपण काय सेवा करावी याची माहिती दिली आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. shree swami Samarth.